नमस्कार, कसे आहात सगळे? चला तर मग सुरू करूया ठरला तर मगच्या आजच्या भागाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. आजचा भाग सुरू होतो इकडे अर्जुन आणि सायली लग्नाच्या पुढच्या विधी पार पाडत असतात आणि मधुभाऊ सायलीचं कन्यादान करतात. सायलीला हे बघून खूपच आनंद होत असतो, तर प्रियाचा चेहरा जाम पडलेला असतो. पुढच्या विधीसाठी मधुभाऊ आता दोघांच्या हातावरती पाणी सोडत असतात. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. आता अंतरपाटाची वेळ येते आणि सायली आणि अर्जुन एकमेकांसमोर बावल्यांवर चढले असतात. एक एक करून आता अर्जुन आणि सायली सगळ्यांकडे बघू लागतात, तर प्रतिमा, मधुभाऊ, चैतन्य हे सगळे आनंदी असतात. त्यानंतर सगळे पूर्णा आजी प्रतापकडे बघायला लागतात, तर सगळ्यांचा चेहरा पडलेला असतो. अर्जुन आता तिकडच्या साईडला सायलीकडे बघू लागतो. त्याचा उतावळेपणा आपल्याला यात पाहायला मिळतं. चैतन्य अर्जुनची मस्करी करतो. आता दोघांच्याही अंगावर अक्षदा पडतात. प्रतिमा खूप आनंदाने दोघांच्याही डोक्यावर अक्षदा टाकत असते. आता माळ घालायची वेळ येते. आधी सायली तर नंतर अर्जुन एकमेकांच्या गळ्यात माळ टाकतात. दोघेही खूप आनंदी असतात. हे बघून प्रतिमाला तर फारच आनंद होतो आणि मधुभाऊ टाळ्या वाजवू लागतात. तर प्रिया दोघांकडे खूप रागाने बघत असते. अर्जुन सायली आता नवरा बायको झालेले असतात आणि ते दोघां एकमेकांकडे हसत बघतात. दोघेही गुरुजींचा आशीर्वाद घेतात. अर्जुन आता सायलीचा हात पकडून तिला म्हणतो की हा हात आता कधीच सुटणार नाही मिसेस सायली. गुरुजी दोघांना बाकी मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद घ्यायला सांगतात. आता अर्जुन आणि सायली सगळ्यात पहिले प्रतिमाचा आशीर्वाद घेतात. तर प्रतिमा तुमचं प्रेम आयुष्यभर असंच वाढत राहू दे असं त्या दोघांना आशीर्वाद देतात. आता दोघेही मधुभाऊचा आशीर्वाद घ्यायला निघतात तेव्हा मधुभाऊ आशीर्वाद देत म्हणतात, सुखीने संसार करा हां. दोघेही आता एकमेकांकडे बघतात. सायली अर्जुनला इशाऱ्यातच मोठ्यांचे पाया पडायला सांगते, म्हणजेच पूर्णा आजी, प्रताप आणि कल्पनाचे. आता दोघेही पहिले पूर्णा आजीकडे जातात. प्रतापचे दोघेही पाया लागायला जातात, तसाच प्रताप मागे सरकतो. त्यानंतर ते दोघंही कल्पनाच्या पाया पडायला जातात, तर कल्पना त्यांच्याकडे बघतसुद्धा नाही, तर ती दुसऱ्या दिशेने तोंड वळवून घेते. आता निराशाने सामोर जात सायली आणि अर्जुन पूर्णा आजीचे पाय पडायला जातात, तर पूर्णा आजीसुद्धा मागे सरकते आणि त्यांना आशीर्वाद द्यायला नकार देते. पुढे ते दोघे आता रविराजच्या पाया पडायला जात असतात आणि त्याचा आशीर्वाद घ्यायला जातात, पण रविराजसुद्धा त्यांना काही आशीर्वाद देत नाही. सायली मनातल्या मनात बोलते की आत्ता जरी माझे माणसं माझ्यापासून दुरावले असतील तरी मी पुन्हा यांची एकदा मनं जिंकेल, असं म्हणत ती स्वतःला सांत्वना देत असते. रविराज म्हणतो, बस झाला तमाशा, आता सुभेदारांच्या घराकडे वळूनही पाहायचं नाही तन्वी, चल, असं म्हणत तो आता हिला घेऊन, प्रियाला घेऊन मंडपाच्या बाहेर पडत असते. रविराज समोर निघतो तर प्रिया त्याच्या मागोमाग निघते. आता सगळ्यांनाच थोडंसं वाईट वाटतं आणि सगळेच त्याच्या मागे निघतात. रविराज रविराज करत त्याला आवाज देत असतात, पण रविराज काही थांबत नाही. प्रतिमा आता दोघांकडे बघते आणि ती पण निघून जाते.
चैतन्य आता अर्जुन आणि सायलीकडे जातो आणि त्यांना समोर यायला सांगतो. आता त्या दोघांनाही तो कॉंग्रॅच्युलेट करतो आणि सायलीला म्हणतो, सायली वहिनी मानलं तुम्हाला, कसं जमवून आणलं गं तू हे सगळं? तुमचं लग्न म्हणजे माउंट एव्हरेस्ट चढण्यापेक्षाही अवघड होतं, पण हे नक्की आता यापुढे कायमचं तुमचं हे नाव राहणार आहे, #साजून असं म्हणत तो हसत असतो आणि आता कोमलसुद्धा हसते. तीसुद्धा आता दोघांना अभिनंदन करते आणि सायलीला म्हणते, अभिनंदन सायली अर्जुन सुभेदार. आता कुसुम त्या दोघांचे चैतन्याला फोटोज काढायला लावतो. चैतन्य आता दोघांचे छान असे फोटोज घेतो. इकडे घरी गेल्यावर प्रिया आपली नाटकं सुरू करते आणि एकामागोमाग सगळी आपली ज्वेलरी काढून ती फेकत असते. सगळे तिला अगं शांत हो शांत हो असं म्हणत असतात, पण ती काही कोणाचं ऐकत नाही. एकामागोमाग एक ती आपली ज्वेलरी फेकत असते. इथून तिचं मन भरत नाही तर उठून बुकशेल्फमधले सगळे पुस्तकं आणि बुक्स घेऊन ती सगळं फेकत असते. प्रतिमा तिला धरायला जाते तर ती प्रतिमाचं सुद्धा काही ऐकत नाही. ती आता सोफ्यावरचे कुशन्स फेकत असते. तर सुमन तिला म्हणते, अगं अशी काय करते आहे तन्वी, अशाने तुलाच त्रास होईल. आता प्रिया रागातच तिला म्हणते, अजून काय होणार आहे, माझा जीव जाईल ना, मग तेच हवं आहे मला, जाऊ द्या माझा जीव. रविराज आता तन्वीला समजवत असतो आणि तिला तो बसायला सांगतो. त्यावर आता प्रिया बोलते की कसं समजू, कसली शिक्षा मिळते आहे ही मला, मी अर्जुनवर खरं प्रेम केलं याची, मी इतकी वाईट आहे का हो, म्हणून माझं लग्न मोडलं का, असं म्हणत ती रडत असते आणि खूप तमाशा ती करत असते. आता रविराज तिला समजावत असतो, तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता सायलीची पाठवणी होत असते. कुसुम आता रडत असते आणि ती तिला म्हणते की बघ ना, निघाली पण तू तुझ्या घरी जायला, पण माझा एक हट्ट आहे की तू माझ्या घरी आणखी काही दिवस राहायला हवं होतं. त्यावर आता अर्जुन कुसुमला बोलतो, हेही तुमचंच घर आहे कुसुमताई, तुम्ही इथे कधीही येऊ शकता. त्यावर आता सायलीसुद्धा रडतच कुसुमला बोलते, कुसुमताई मी सासरी चालली आहे, तुला परकी नाही झाली? तू अगदी कधीही हाक मार मला, अर्ध्या रात्रीसुद्धा मी तुझ्यासाठी धावत येईल गं. आता दोघीही एकमेकींना घट्ट मिठी मारतात. दोघी बहिणींचं प्रेम बघून अर्जुन आणि चैतन्य आता स्माईल करतो. इकडे आता प्रिया फारच तमाशे करत असते. सुमन प्रियाला म्हणते की तन्वी तू सकाळपासून काहीही खाल्लं नाही आहे, मी तुझ्यासाठी थंड दूध आणू का? त्यावर नागराज आता म्हणतो, नाही पण दादा एक मिनिट हां, माझं काय म्हणणं आहे की प्रतिमा वहिनीने आज जे काही केलं आहे ना ते बरोबर केलेलं नाही आहे. स्वतःच्या मुलीला तिने असं एकटं टाकायला नको होतं, तिची साथ द्यायला हवी होती. प्रतिमा आता नागराजकडे पाहून बोलतो, भाऊजी मी जे काही केलं आहे ना ते आपल्या तन्वीसाठीच केलं आहे. त्यावर रविराज बोलतो की तू आता काहीही बोलू नकोस प्रतिमा, माझं माझ्या रागावर नियंत्रण राहणार नाही. त्यावर आता प्रिया रडतच बोलते, त्या त्या सायलीने ना माझ्या आईवर जादू केली आहे आणि अर्जुनला सुद्धा माझ्यापासून हिरावून घेतलं तिने. मी का जगते बाबा, मी का जगते असं म्हणत ती रडत असते. त्यावर रविराज तिला समजावत बोलतो, असं नाही बोलायचं बाळा, असं नाही बोलायचं, आणि तिला समजावत असतो. इकडे आता कुसुम सायलीला बोलते की तुझ्या घराचं गोकुळ कर, हे तुला सांगायची गरज नाही, पण तू स्वतःची काळजी घे हां. त्यावर आता सायली कुसुमला मधुभाऊजी आणि तिची काळजी घ्यायला सांगते.
आता कुसुम अर्जुनला म्हणते तुम्ही, त्यावर अर्जुन म्हणतो मी, कुसुम म्हणते हो तुम्हीच, तुमच्यामुळे जर माझ्या सायलीच्या डोळ्यात एक अश्रू जरी आला ना तर तुमची गाठ माझ्याशी आहे असं आता ती अर्जुनला म्हणत असते. आणि सायली या चिडक्या बेबाची काहीही तक्रार असेल ना तर मला येऊन सांगा, मी याचे कान उपटेल असं आता ती सायलीला सुद्धा म्हणत असते. त्यावर अर्जुन बोलतो बापरे घाबरलो आम्ही, तुमच्या सायलीची मी नीट काळजी घेणार, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या सायलीला अजिबात हर्ट करणार नाही, I promise असं आता तो कुसुमला बोलतो. चैतन्य आता दोघांना आता निघायला सांगतो, चला आपण निघूया असं म्हणतो. अर्जुन आता सायलीला तिच्याबरोबर चलायला सांगतो. आता अर्जुन आणि सायली दोघेही नवरा बायको म्हणून स्वतःच्या घरी जायला निघतात. आता इकडे कुसुम रडतच असते तर चैतन्य तिला समजावत म्हणतो अरे कुसुम ताई तुम्ही काहीच काळजी करू नका, अर्जुनचं अगदी वेड्यासारखं प्रेम आहे सायली वहिनीवर, तो तिला काहीही होऊ देणार नाही. त्यावर आता कुसुम म्हणते माहिती आहे मला, अर्जुन खूप चांगली काळजी घेईल माझ्या सायलीची. त्यावर चैतन्य बोलतो हो माहिती आहे तुम्हाला, मग त्याला अशी धमकी का देत होतात तुम्ही? त्यावर आता कुसुम म्हणते तुमच्या मित्राला चार गोष्टी मी जर सुनावल्या नाही ना तर मला झोपच लागत नाही हो. आता दोघेही हसू लागतात. इकडे नागराज आता प्रियासमोर येऊन उभा राहतो. आता प्रियाला सगळं आठवत असतं की नागराजने तिला कशी धमकी दिली होती आणि सांगितलं होतं की हे लग्न व्हायची जबाबदारी फक्त तुझी आहे आणि जर तुझ्याकडून काही चूक झाली ना तर मी तुला सोडणार नाही. हे तिला सतत आठवत असतं आणि तिला अजूनच टेन्शन येतं. आता नागराज तिथून तिच्याकडे बघून निघून जातो. प्रिया मनात म्हणते की माझा सगळ्यात मोठा प्लॅन फ्लॉप झाला आहे, हा नागोबा काही आता मला जिवंत सोडणार नाही असं म्हणत आता तिला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे आता रविराज सुमनला तन्वीसाठी पाणी आणायला सांगतो. प्रतिमा मात्र तिच्याकडे बघून आता रडत असते, तिला पण कळत नाही की हे काय झालेलं आहे. इकडे आता पूर्णाजी प्रतापला म्हणतो मी त्या मुलीला सांगितलं होतं की आमच्या घरापासून दूर राहा, पण तिने ठरवलंयच आपल्या घराचा घात करायचं ते. त्यावर आता अस्मिता मन म्हणते हो ना, मला वाटलं होतं त्या मुलीपासून कायमची सुटका झाली आहे, पण आता ती आमच्या डोक्यावर येऊन बसली आहे. प्लीज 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 यार, तिला घरी नका बोलवू कोणी. त्यावर आता कल्पना बोलते पण अर्जुनसुद्धा आहेच की, त्याला सायली सोडून ना दुसरा कोणीच दिसत नाही. त्यावर आता प्रताप बोलतो की मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय ना की अर्जुनने आपला अब्रूचा सुद्धा विचार केला नाही. अरे किती पाहुणे होते तिथे, काय वाटलं असेल त्यांना. त्यावर आता अश्विन बोलतो सोडा डॅड, तन्वीवर काय झालं असेल, तिच्या मनावर काय परिणाम झाला असेल या सगळ्यांचा, तिचं लग्न लागता लागता मोडलंय असं म्हणतो तो. त्यावर आता प्रताप बोलतो की मला सगळ्यात राग आलाय ना तो प्रतिमाचा, तिला स्वतःच्या पोरीचं काही कळत नाही पण त्या सायलीच्या मनात काय चाललंय ना ते तिला सगळं कळतं, हे काय आहे. त्यावर आता पूर्णाजी बोलते की तिला काही म्हणू नको तू.
अरे काय चुकलं त्या प्रतिमाचं? कोणीतरी ना नमतं घ्यायला हवं होतं तर तिने घेतलं, तिचं काहीही चुकलं नाही आहे, तू तिला काहीच अजिबात बोलू नको, असं ते प्रतापला म्हणते. इकडे कल्पना बोलते आणि प्रतिमाची काहीच चुकी नाही आहे, चुकी आपली आहे, आपलंच न खोटं निघालेलं आहे. त्यावर आता अस्मिता बोलते, जे झालं ते झालं, पण याच्यापुढे आता जे काही होणार आहे ना ते खूपच भयंकर होणार आहे, आता मी काय करू, असं म्हणते. त्यावर कल्पना तिला आता गप्प बसायला सांगते. त्यावर प्रताप म्हणतो, पण आता जे काही होणार ना ते रविराजला आणि आपल्या कुटुंबाला दोघांनाही भोगावं लागणार आहे आणि आपले संबंध आता पुन्हा दुरावणार आहे. त्यावर आता कल्पना बोलते, त्या अर्जुनला ना कशाचाच फरक पडणार नाही आहे, आपण त्याचं लग्न तन्वीशी चांगल्यासाठीच करून देणार होतो ना, पण तो असा का वागला असेल, कुठे कमी पडलो आपण आईबाबा म्हणून, असं ती म्हणते. अश्विन तिला समजावत म्हणतो, मम्मा मम्मा तुझी काहीच चुकी नाही आहे, तुम्ही आमच्यावर चांगलेच संस्कार केले, पण दादा तो विसरला आहे आणि तो हेही विसरला आहे की तन्वी तिची लहानपणीची मैत्रीण आहे. ते त्या बिचारा तन्वीचा साधा विचारही नसेल त्याच्या डोक्यात, असं तो म्हणत असतो. इकडे आता प्रिया परत नाटकं करू लागते आणि ती म्हणते, माझं काय चुकलं हो बाबा, मी फक्त इतकंच बघितलं होतं ना की माझं अर्जुनवर प्रेम आहे आणि आमचं लग्न व्हावं, मला तर आता जगावंसंच वाटत नाही आहे, असं ती म्हणते. आता रविराज म्हणतो, तन्वी असं काहीच बोलू नको गं, मला काही असं ऐकवत नाही. त्यावर प्रतिमा बोलते, तन्वी असं काहीच बोलू नको गं, मला हे सगळं ऐकवत नाही, अशी बोलू नको बाळा. त्यावर आता रविराज तिच्याकडे रागातच बघत म्हणतो, हे तुला मंडपात सुचलं नाही, इथे का बोलतेस आता हे सगळं, इथे तुला तन्वीचा विचारही करावासा वाटला नाही का? त्यावर आता प्रतिमा बोलते, मी तन्वीचाच विचार करत होते. रविराज म्हणतो, अगं इतकं सगळं झालं तरी पण तू आता हेच बोलतेय? त्यावर प्रतिमा म्हणते, हो. आता ती एखादा दिवस रडेल, एखादा आठवडा, एखादा महिना रडेल, पण तिचं जर अर्जुनशी लग्न झालं असतं ना तर तिला आयुष्यभर रडावं लागलं असतं. त्यावर आता सुमन रविराजला समजावत बोलते, आणि भाऊजी जे काही झालं आहे त्याचा आता वहिनीला म्हणून कोणालाच म्हणून काहीही उपयोग नाही आहे, आता आपण पुढचा विचार करायला हवा, तन्वीला कसं सावरायचं हे बघायला हवं. त्यावर प्रतिमा बोलते, सावरेल ही सावरेल, आपण सगळे आहोत ना तिच्याबरोबर, तन्वीला चांगलं आयुष्य मिळायला हवं हेच तर हवं आहे आपल्या सगळ्यांना, फक्त आपल्यालाच नाही पूर्णा आजीलासुद्धा हेच वाटतं. म्हणून आता रविराज तिला शांत करत म्हणतो, त्या बाईचं नावसुद्धा नको आहेत मला माझ्यासमोर, ते सगळे सुभेदार माझ्यासाठी मेलेत आणि मीही त्यांच्यासाठी मेलोय असं समज, अन्नपूर्णा सुभेदाराच्या नावाने मी आंघोळ केली असं समजा, असं तो म्हणतो. इकडे अर्जुन आणि सायली घरी जायला निघालेले असतात. दोघंही कारमध्ये बसले असतात, एकमेकांचा हात त्यांनी पकडलेला असतो. त्यावर आता सायली अर्जुन सर असा आवाज देतो. अर्जुन आता मुद्दामच ते कानावर घेत नाही. परत आता सायली आवाज देते, अर्जुन सर ऐका ना, तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करताय हो का? त्यावर आता अर्जुन बोलतो की नाही, असं काहीच नाही आहे, पण आता इथे अर्जुन सर असं कोणीच नाही आहे. त्यावर आता सायली हसतच म्हणते, नाही आहे, कोण आहे मग इथे? त्यावर आता अर्जुन बोलतो, तुम्हीच सांगा आता ते. आता सायली अहो म्हणून अशी हाक देते, तर आता अर्जुनला खूपच आनंद होतो. अर्जुन तिच्याकडे बघतो. आता सायली लाजत असते.
आता अर्जुन नेहमी स्पीडला घाबरत असते, त्यावर आता अर्जुन बोलतो, अरे तुम्ही काहीही घाबरू नका, टेन्शन अजिबात घेऊ नका, मी गाडीची स्पीड नाही वाढवत, असं म्हणत तो आता सायलीला शांत करतो. सायलीचा चेहरा आता पडलेला असतो. अर्जुन ते बघून म्हणतो, काय झालं आहे, आता तर हसत होता तुम्ही. त्यावर आता सायली म्हणते, घर जवळ आलं आहे, तिथे माहीत नाही आता आपल्या ताटात काय वाढलं असेल, काही झालं तरी ही नाती तुटू द्यायची नाही आपल्याला. त्यावर आता अर्जुन बोलतो, तुम्ही जास्त काळजी करू नका मिसेस सायली, जे होईल ते होईल, पुढचं पुढे आपण बघून घेऊ आणि तुम्ही असा काहीही विचार करू नका. आता आपलं सेपरेशन संपलं आहे आणि आता आपण कायमचा नवरा बायको आहोत, असं आता तो म्हणतो. आता ती तन्वी आपल्यामध्ये कधीही येऊ शकणार नाही. पुढचं पुढे बघू आता आपण, आता जे आहे ते बघा तुम्ही. आता अर्जुन सायलीकडे बघतो आणि सायली परत हसायला लागते. आजचा भाग इथेच संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळतं की दोघेही घरात जायला निघतात, तितक्यातच प्रताप दोघांनाही थांबवतो आणि म्हणतो, ही मुलगी आम्हाला आमच्या घरात नको आहे आणि आम्ही सगळे मिळून हा निर्णय घेतलेला आहे, असं म्हणत आता तो दोघांकडे बघून बोलत असतो. त्यावर आता अर्जुन सायलीचा हात पकडतो आणि बॅग्स घेऊन तिथून निघायला जातो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आजचा एपिसोड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.